Download the Zee five app now.
अं, गौरव अपमान पचवतो आणि सगळे करतोय, सगळं मला मान्य आहे. पण मला नेहमी मी गोष्ट अशी डोक्यात का ठेवतो माहिती आहे का, की आपला जन्म एकदाच आहे. आज मस्करी करेल ना, ते हसत खेळत घेऊया, त्याला चांगला मित्र बनवूया आणि पुढे जाऊया.
अभिनेता Gaurav More सध्या चला हवा येऊ द्यामुळे खूप चर्चेत आहे. मराठीसह हिंदी कार्यक्रमात झळकलेल्या गौरवने फिल्टर पाड्याचा बच्चन अशी ओळख मिळवली आणि कमी वयातच मोठा चाहता वर्ग सुद्धा स्वतःचा निर्माण केला. नुकतंच चला हवा येऊ द्याच्या मंचावर गौरवसाठी एक खास स्किट सादर करण्यात आलं. तर या स्किटनंतर गौरव आणि इतरही कलाकार भावूक झालेले पाहायला मिळालं.
अरे Gaurav More व्हायचं म्हणजे खूप अपमान सहन करावा लागतो, त्याच्यासाठी जिगरा लागतो, तो त्याच्याकडे आहे, आमच्या सारख्यांकडे नाही रे बाबा. हा. नाही.
बाळा, तुला मला बाप जाद्यांपासून नाटकाची परंपरा लाभली आहे, पण आज गौरवमुळे दहा बाय दहा मधला मुलगा पण सुपरस्टार होण्याची स्वप्न बघू शकतो.
आ.
बाळा, तुला जायचंय ना गौरव मोरेच्या टीम मध्ये, बिंदास्त जा. Gaurav More बनायला ना वाघाचं काळीज लागतं.
क्या बात.
खोटे खोटे सोड रे, असे खरे खरे अपमान असे हसत हसत पचवावे लागतात. तू ट्रोल झाला असतास, खचला असतास, म्हणून आम्ही तिघांनी मिळून हे नाटक केलं. आणि तुला तर माहिती आहे आम्ही तिघेही किती नैसर्गिक अभिनय करतो ते.
नुकतंच झी मराठीने सोशल मीडियावर या स्किटचा एक व्हिडिओ शेअर केलाय.
Thank you, thank you.
नाही, मला काय बोलायचं काही खरंच सुचत नाहीये, कारण इतके विनोद, इतक्या गोष्टी, आपल्याला जरा कोणी बोललं की मनाला लागतं, जरा कोणी काही बोललं की असं वाटतं की तुला माहिती का मी कोण आहे, माझा इगो काय आहे. आपला कायम इगो मोठा असतो, पण हे सगळं बाजूला ठेवून फक्त प्रेक्षकांचं मनोरंजन करणं, प्रसंगी स्वतःवर हसलं तरी चालेल, हे मात्र तूच करू शकतोस Gaurav. Hats off to you, I love you.
असं लिहिलं की सांगतं की अं, गौरव अपमान पचवतो आणि सगळे करतोय, सगळं मला मान्य आहे. पण मला नेहमी मी गोष्ट अशी डोक्यात का ठेवतो माहिती आहे का, की आपला जन्म एकदाच आहे. आज मस्करी करेल ना, ते हसत खेळत घेऊया, त्याला चांगला मित्र बनवूया आणि पुढे जाऊया. मला नेहमी असं वाटतं जन्म एकदाच आहे, त्यामुळे रुसवे फुगे ठेवण्यात काय अर्थ नाही आहे. मी पण रुसतो, मला पण कधी कधी असं वाईट होतं, पण मी एका असं विचार करतो की जाऊ दे ना यार, उद्याचा नवीन दिवस आहे, कालचं आपलं ओझं आहे ते काल सोडून देऊया, नव्याने सुरुवात करूया.
तेव्हा गौरवचं कॉमेडी टायमिंग तुम्हाला आवडतंय का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.